टपू काय म्हणते टपू तू? टपू मम्मी काय म्हणते पाहिजे ना, मम्मी काय म्हणते पाहिजे, मम्मी काय म्हणते पाहिजे ना.
<laughs> टप्पू दादाचा 12 तारखेला बर्थडे, 13 तारखेला लग्न करून टाका. द्या लोकांच्या घरी काढून आता. कवर ठेवत्या, कटाळा आणला टपूनी.
टपूचा 12 तारखेला बर्थडे. टपूच्या 12 तारखेला बर्थडे.
देऊन टाका तिला कोणाच्या तरी घरी आता लय कंटाळा आणला तिने.
बर्थडे टपूचा.
कोणाच्या घरी द्यायचं सांगा.
देऊ खाण्यापिण्यावाल्याच्या घरी मस्तपैकी. मग आहे ना बाई, ऐक ना, तू आहे ना बाई, ऐक ना, ऐक ना. एक शेतकरी मित्र, एक शेतकरी मित्र आहे माझा, त्याच्या घरी देऊन टाकू. हा, चांगलं दूध पिऊ घेईल.
धर टपल्या, धर धर, चाल इकडे. मस्ती नाही करू बाळा, नाही नाही, बस खाली. बाई शिकले असती तर चांगल्या घरी दिला असतं तुला. तो पप्पा चालले शेतकऱ्याच्या घरी घेऊन माझ्या पिल्लाला. ओ शेतकऱ्याच्या घरी तिथं धुणं भांड करा.
तेव्हा शेतकरी.
आ आ मत मत.
तुझे भांडे करा, लेकरं पैदा करा. हा बच्चा, आणि आम्हाला नंतर तुमचं एक पिल्लू द्या पडत सांभाळायला नातू आमच्या जवळ. हा बच्चा, बच्चा मग लईच करत होता गुन्हा, आता काय करायला असं? ए बच्चा, ए जे अमरी काय तू?
जास्त चिडला. काय करते?
जा बाई, तुझी लोकांच्या घरी जावा. हं?